Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Fugitive. Fugitive मराठीत अर्थ फरारी, पळून गेलेला, परागंदा झालेला, पळपुटा, क्षणिक, तात्पुरत्या महत्वाचा, पळून गेलेला मनुष्य किंवा निर्वासित होत आहे. Fugitiveला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The fugitive have spent five years in another country. दुसरा वाक्य आहे, The police were not able to find where the fugitive was hiding. तिसरा वाक्य आहे, The fugitive leader was captured last night. चौथा वाक्य आहे, He paid rare and fugitive visit to us. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.